ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी बदलापूर लोकसभेचे राष्ट्रवादीचे लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज बदलापूरमधील रेल्वे प्रवाशांशी संवाद साधला. तसेच बदलापुरात काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन करत नाका कामगारांची भेटीगाठी घेतल्या. रेल्वे प्रवासादरम्यान या प्रवाशांना को कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय या संदर्भात प्रवाशांनी म्हात्रे यांच्यासमोर समस्यांचा पाढाच वाचला. बदलापूरपर्यंत लोकलच्या फेऱ्या वाढवणे, महिलांना स्पेशल ट्रेन, त्याचबरोबर महिलांच्या डब्यांची संख्या वाढवणे, प्लॅटफॉर्मवर महिलांसाठी प्रसाधनगृह उभारणे अशा विविध मागण्या प्रवाशांनी केल्या. गेल्या दहा वर्षांपासून या मतदारसंघामध्ये खासदार असणाऱ्या आणि गेल्या तीन वर्षांपासून केंद्रीय मंत्री असलेल्या कपिल पाटील यांनी काहीही केलेलं नाही. त्यामुळे खासदार कपिल पाटील यांना जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे, असा हल्ला राष्ट्रवादीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी त्यांच्यावर चढवलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.